Hello, check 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 check. बाजा बाजा बंद करा, बाजा बंद करा जरा वेळ.
Hello hello check.
बाजा बंद करा, बाजा बंद करा.
Hello hello check.
Hello.
Hello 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 hello.
मंडळाचे खजिनदार मंगेश दळवी, आपण कुठेही असाल त्वरित राजाच्या स्टेजवर यावे. मंडळाचे खजिनदार मंगेश दळवी, आपण कुठेही असाल त्वरित मंडळाच्या स्टेजवर यावे.
Hello hello hello.
Hello.
फुल पुष्परांचे करशे पूजंत सर्वदेवताभ्यो नमः. सर्वभूत्यात्मा सर्वादेर्मा संस्वासं केशवर्गाय नमः. ध्रुवत्पंतं चित्तोदिगपतिं महागणपती देवतं पूजंत सर्वेता सर्व पाथऱ्या ठेवल्या देवता पूजनं सर्व पूजांत नमः.
Hello hello.
बस. त्यातला पहिला एक नारळ मध्ये गणपती समोर ठेवायचा आणि चारी दिशेला चार ठेवायचे द्यायचे फेकायला. आणल्या का? एक नारळ पहिले गणपतीच्या मध्ये समोर ठेवा. आणि तिकडे चारी दिशेला चार द्या तिकडे. हा, एक तिकडे, एक तिकडे, एक. हा हा, मग नाही ते आज पूजा चालू आहे. द्या.
Hello.
दिले ना? चालेल, ठेवा ताटात. हा, हो हो.
Hello hello.
हस्तमोक्षलभनं सर्वाधिकं दत्त्वा तीन वाचमन कराय प्यायचं. ओम केशवाय नमः. ओम श्री नारायणाय नमः. ओम श्री माधवाय नमः. प्रदातुं कलास्तभोगलाभनं सत्यमाजितिकं देवतापि नमः. सिद्धकपन हातामध्ये अक्षत नमः. मध्ये वेन्मा देवी नमः. षष्ठाय नमः. कुमदाय नमः. कुलेश नमः. गोहित नमः. मार्गद नमः. दामोदर नमः. श्रीधर नमः. श्रीकराप नमः. नमः. आता द्यावय देवतापि नमः. शुद्धोदकपन कर्षे बुधा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती अक्षर टाकायचा, नमस्कार करायचा. नमो शिवाय सहस्रपादान पूजंत सर्वाधिकं देवोत्तम शुद्धोदिकपदनांची करशे पूजंत सर्वदेवोत्तमेता सर्व सकल पूजा नमः. आता मध्ये पाणी ठेवायचं. आता द्यावन ओम श्री मत भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवतमार्षाद्य परमारे श्रोत्राकल्पे जम्बो दीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापते बौधावत्रे शाली वाहन 19 जातपत्रं भाद्रपादमाक्षं शुक्लपक्षं चतुर्थी तिथिमं शनिवासर शुभतम सर्वदेवतमेता सर्व सकल पूजार्थ नमः. मम मन मम आत्मन फल पुराणयुक्त प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां ध्यानावनादि सर्व षोडोपचार इति गणपती विसर्जन निमित्त श्री गणेश सकल पूजनंच करिष्ये. आता द्यावाय देवताभ्यो नमः. शुद्धोदकपदनंच करशे पूजंत सर्व देवताभ्यो नमः. शुद्धो द्राव्यात अक्षता घ्यायच्या आणि गणपतीच्या पायावरती 11 2 अक्षर महा जपाकुसुम काश्यपनं तमोरिस्मतामसतं केवलं कर्ताशीम अवशोथारम अवदातारं पायी पाय समद ब्रह्मतम एकदंताय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दते मे पापात्मा दोषात्मा स्वस्ति न पूजंत सर्वाधिकं देवताभ्यो नमः. शुद्धोदकपदनंच करशे पूजंत सर्वदमा सर्वे जन्मः क्रियायन भक्तय नमः. मंत्र इत्पादवाची स नाशं शुद्धोदक पूजनंच करशे पूजंत सर्वदेवतमेता सर्व सकल पूजार्तय नमः. पाच वेळा थोडं थोडं पाणी करायचं बरीने. आता द्यावाई देवताभ्यो नमः. शुद्धोदक पूजन भुवर्समा गणपती नमः. शुद्धोदक स्नानांत पूजनंच करशे पूजंत सत्य महा भुवर्समा शुद्धोदक पूजात्मः तमर्थमा हृदयात्मा करू ह्या इन्मा भक्त इन्मा मंत्रमा शुद्धोदक पूजंत सर्व देवतमेता सर्व पूजार्थे नमः. कृपया आता तिकडच्या पायावर एक पदी घालायचं. आता द्यावाय देवतमः. आता देवता मूर्ती पूजनमध्ये पाणी शिंपडायचं. मूर्ताच्या नारायणमध्ये तिकडे शिवाचे कलशाच्या पूजनम मुहूर्त पूजनम सर्वाधिकम देवताभ्यो नमः. शुद्धोदक पूजनंच करशे पूजार्थे नमः. तिकडे हळदून कुंकू टाकायचं. अलितून हिद्रातम सर्वेता सर्व सकल पूजार्थे नमः. अलिदान्य कुंकुम पूजनम सर्व कुंकुमार्थ महा रक्तताम्रवाष्ट गंधाद्गुणम फूल पुष्पार्थ अक्षदात महा गंधाक्षने स्थापित अलंकारार्थे आसनदाक्षदात गंधाक्षदाने पूजनम मध्ये पण टाकायचं. देवता नमः. क्रियाय नमः. प्रियाय नमः. भरतने नमः. दात्रे नमः. पुष्पाचर्मा प्रजाहकर नमः. उत्तमकान्मा सत्यन्मा प्राणदात्मा ज्येष्ठात्मा फुलपुष्पन महा अलिद्र मध्ये पण टाकायचं. मुहूर्ताकडे हळद कुंकुम अलिद्र कुंकुम पूजनम चत्र देवताभ्यो नमः. कुंकुमात सौभाग्याने कुंकुम भाग्य रक्ताष्ट गंधात गुण फूल पुष्पार्थ माल्यादरी सुगंधने मयरताने प्रभ फूल पुष्पनंज करशे पूजंत सर्वदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे नमः. सर्वात नमः. आयुष्मान बहु दुर्गा सुफला संतो दीर्घायुष्य आशीर्वाद पूजंत सर्वदेवताभ्यो नमः. अखंड सौभाग्य धनम धनम सौभाग्य देवतनम सर्वधिक देवतमेतम सर्वेता सर्व पूजार्थे नमः. सर्वाते नमः. गणपतीला डोके टेकून नमस्कार करायचे दोघांनी. नमः शिवाय. सहस्र पादान पूजंत सर्वाधिकं देवताभ्यो नमः. शुद्धोदिक पूजंत सर्वदेवतमेता सर्व सकल पूजार्थ नमः. हार वगैरे आहे का? हार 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 तेवढं ना. हां हां.
Hello. Check check hello.
Hello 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 check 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 test. Hello hello check check test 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 test. Hello hello. Check check test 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 test. Hello hello check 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 test test test.
Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, ऋण जनते पोरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या जग निर्मळ वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हलहल सापडले, तेव्हा आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी थोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळान.
पाहिन रूप तुझे, नमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधु च सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती लालबागच्या राजाचा ईशान कुणाची?
मोरया, मोरया. विजय असो. लालबागच्या राजाची.
ही सगळं फुलं द्या सगळ्या ह्यांना सगळ्यांना. पहिलं या पदाधिकाऱ्यांना तुम्हाला घ्या आणि बाकी.
ॐ यज्ञेन यज्ञमयदन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेनाकमहिमानं चचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्नसायने नमो वयो वैश्रवणाय कूर्महे. समे कामान काम कामाय कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराजं वैराजं पारमेष्टं राज्यमादे समन्तपर्यायशात सार्वभौम सार्वायुष अंतरापदाधात पृथिवय्य समुद्र पर्यन्ताय एकराय दीपलोको भगितो मरुतः परिवेस्तारो मरुतस्य वसनग्रहे वसनग्रहे आविस्तिका विश्वदेवाः सभासदैते. ॐ शांती शांती शांती. ओम श्री कुलदेवता ब्रह्मा ग्रामदेवता ब्रह्मा स्थानदेवतान्मा Lalbaugcha Raja, Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ लालबाग या मंडळाने प्रतिवर्ष या वर्षी तुझ्या आपल्या आनंदानं 10 दिवस यथास्थिती पूजा सेवा केलेली आहे. ती पूजा जर कोणी भाविकडून कोणी पदाकडून काय चुकेल तर क्षमा असावी. तसंच लालबागचा राजा गणराया या ठिकाणी या वर्षी त्याने मंडळाने तुझं आसन या ठिकाणी रथाची गाडी तुझी या ठिकाणी तुझ्या गाडीवर तुला या ठिकाणी आसन पडलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणीनंतर सर्व कार्य तिथे पाडून घ्या. तसंच या विभागातील रहिवासी, देणगीदार, जाहिरातदार, वर्गणीदार, व्यापारी बंधू, कोळी महिला आणि तुझ्या असंख्य भाविक सर्वांच्या मनोकामना परिपूर्ण करा, सर्वांचे संकष्ट अतिशय दूर करा, सर्वांना चांगला आशीर्वाद, सर्वांचे आरोग्य चांगले ठेवा आणि जे मंडळाने आपले प्रत्येक वर्षी या वर्षी ज्या आनंदाने यथाशक्ती पूजा सेवा केली ते मान्य करून घ्या आणि पुढच्या वर्षी लवकर या. बोला मंगलमूर्ती गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा. आता द्यावाय देवता पुष्पांत सर्व देवता.